पण आज वातावरण असं झालेलं आहे की खोटं बोलायचं, रेटून बोलायचं आणि तेच खोटं इंस्टाग्रामवर पण चालवायचं, तेच खोटं पेपरमध्ये पण दाखवायचं, तेच खोटं पत्रकार परिषद घेऊन पण सांगायचं. आज कुठे ना कुठेतरी आपण पाहतो, जेव्हा भाजप हरायला लागतं तेव्हा मग श्रीलंकेला कुठचं बेट 50 वर्षापूर्वी दिलं, मग अमुक व्यक्ती 50 वर्षापूर्वी प्रधानमंत्री झाली पाहिजे होती की देशाचे पहिले पंतप्रधान हे व्हायला पाहिजे होते. पण आज जे काही चाललेलं आहे ह्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. भाजप जेव्हा जेव्हा हरतं, जेव्हा जेव्हा हरायला येतं तेव्हा भूतकाळात काय झालं असेल, ठीक आहे ना, मान्य, काही कोणी चुका केल्या असतील, ते आहे, लोकांसमोर आहे, म्हणून तर तुम्हाला निवडून दिले. पण 10 वर्षापूर्वी जेव्हा सरकार तुमचं बनत होतं त्यावेळी तुम्ही जर विचारलं असतं की काँग्रेसने 65 वर्षात काय केलं, हे योग्य होतं. पण मधली जी 10 वर्षाची जी तुमची हुकुमशाहीची 10 वर्ष होती, बहुमताची 10 वर्ष होती, कोणी तुम्हाला काही विचारलं तर त्यांच्या घरी ED, IT, CBI, police, ज्या काही यंत्रणा त्या तुम्ही पाठवता. आणि आता 75 वर्षानंतर पण बोलता तुम्ही की काँग्रेसने काय केलं, मग मधली 10 वर्ष कोणाची होती?